क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धा. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? झाला का चहा पाणी? तर आपण अ, गावाकडं आलो हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर मी आलो आहे आपल्या शेतामध्ये. थंडी एवढी आहे ना गावाकडं, खूप म्हणजे खूप थंडी आहे. सिटीतलं आणि खेडेगावातल्या वातावरणामध्ये लय फरक असतो. आणि गावाकडं आहे ना, हे बघा तूर, तुरीच्या शेंगा एवढ्या भन्नाट लागलेल्या आहेत. तर तुम्हाला सांगतो, हेच शेंगा मी सिटीमध्ये शंभर रुपये किलोने विकत घेतले. म्हणजे या शेंगाची किंमत काय आहे बघा. आणि आपण खेडेगावामध्ये आल्यानंतर विकत घेऊन खायची गरज लागत नाही. सगळं आपल्याला आपल्या शेतामधलं चांगलं आणि ओरिजिनल भेटते. काय सिटीमध्ये आहे ना, कोणतीच गोष्ट हे भेटत नाही चांगली. सगळं विकत घ्या, सगळं विकत घ्या. तरी बघा हे किती आयचन झाले. खाली तण, किती रे तण झाले. ही भरारी फवारा कधी मारले की. हे बघा, दिसतात का शेंगा? एका डब्यामध्ये घेतोय तोडून शेंगा. आन होती बान होती देशाची शान होती ही भरारी ही आकाशी.
असला नजारा नाही भेटत हो. त्याच्या पायी आहे ना गाव ते गाव म्हणजे आपलं खेडेगाव आहे ना, कधी ऐकत नाही लोक. उगच खेडेगावातले शंभर वर्ष जगत नाहीत. शंभरच नाही, एकशे वीस, शंभराच्या वरती पण जगतात, कारण त्यांचं खाद्यच तसं असते हो. घरचं दूध, लगे काढली धार, केलं दूध गरम, घ्यायची गरम गरम ज्वारीची रोटी, कुस्करलं मध्ये द्यायचा ताणून दणका. काय हो सिटीमध्ये विकतचा पुडा सदोतीस रुपयाला दूध पुडा, अर्धा लिटरची किंमत. त्यातल्या त्यात शेतकऱ्याला पण दुधाला भाव नाही ना कोणत्या मालाला भाव नाही. यंदा पूर्ण वाटोळं वाटोळं झालं शेतकऱ्याचं. तरी पण शेतकरी राजा खुश असतो. असं म्हणत नाही की बाबा यावर्षी नुकसान झालं, हार नाही माणूस. जगातला सगळ्यात आनंदी माणूस शेतकरी आहे. तो कधी म्हणत नाही की माझं ह्या वर्षी नुकसान झालं, पुढल्या वर्षी. शेतकऱ्या एवढी मोठी ताकद कोणात नाही बाबा. तो पचवू शकतो, कारण त्याला माहिती आहे पिढ्यानपिढी तो खटके खात आलेला आहे शेतकरी. बस झाली आता, लई घेत नाही. इथून उतरायला सुद्धा भीती वाटायला लागली आहे. इथून खड्डा आहे, ह्या खड्ड्यातून आता पाय घसरला होता, आता जस्ट पडलो होतो मी. आ बाबा बा. आता एक मुख्य पाऊल वाट म्हणजे आमच्या गावची कच्चा रस्ता. आम्ही इकडं टोंगी म्हणतो, टोंगीला जाते रस्ता आहे. लिंबाची काडी कुठे भेटेल? आपला ब्रश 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 घ्यायचा हो. आन होती शान होती देशाची शान होती. लिंबाचं झाड आहे, घेतो काडी.
हा बघा ब्रश आपला आता. चिचा पण बघा किती लागले त्या झाडाला. दिसतात का चिंचा? आन होती शान होती देशाची शान. हे आपल्या गावचा रस्ता म्हणजे रावणगावकडे जाणारा रस्ता. मी इकडून टोंग इकून आलो आता. आता चालू आहे घराकडं.
कसं काय मित्रांनो वातावरण? तरी ऊन निघालंय चांगलं अजून. हे बघा, असं शेतामध्ये ते राहतात. शेतातली मजाच वेगळी हो. पाणी जवळ, शेत जवळ, भाजीपाला लगेच शेतातलाच. हे आपल्या गावचं नाव डोरनाळी. हे आपलं बस स्टॉप, गावचं बस स्टॉप. हे आपल्या गावचा हातपंप म्हणजे हापसा. आपण किती एक वर्षानु वर्षां वर्षापेक्षा म्हणजे आमच्या आजोबाच्या काळातला हा हात हापसा आहे. कित्येक वर्ष झालं अजून बंद पडलेला नाही. ह्याच्यावरच सर्वांना पाणी मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा.